आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील मूल्हेर ऐतिहासिक किल्ल्याला 8 दिवसात दुसऱ्यांदा भीषण आग लागल्यामुळे पर्यावरणाचं प्रचंड नुकसान झालंय. तालुक्यामध्ये 2 महिन्यात 10 वेळा आग लागल्यामुळे संताप व्यक्त होत असून दोषींवर कडक कारवाई व्हावी यासाठी लवकरच वनमंत्री गणेश नाईक संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देऊन उपोषणास बसण्यास येईल असा इशाराही पर्यावरण प्रेमींनी दिलाय. सदर किल्ल्यास गेल्या 8 दिवसांपूर्वी पाठीमागून आग लागल्यानं तेव्हाही पर्यावरणाचा नाश झाला होता. तर आज दुपारून सोमेश्वर महाराज मंदिराच्या वरच्या बाजूस वेगवेगळ्या ठिकाणी आग लागल्यानं आजही येथील वनौषधी, जंगली झाडे, पशुपक्षी, वन्य प्राणी यासह पाळीव जनावरांच्या चारा उपलब्धतेचेही नुकसान झालंय. मुल्हेर किल्ला, जैन तीर्थक्षेत्र मांगीतुंगी यासह तालुक्यात लागलेल्या आगीचं कारण उच्च पातळीवरून चौकशी करून संबंधित दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात येते. दसाणे, नरकोळ, जाखोड आणि मुल्हेर किल्ला या ठिकाणी कायमच वणवा लागणं हे दरवर्षाचं झालंय. पण आजपर्यंत अद्याप एकही संबंधित दोषींवर कारवाई होत नसल्यानं शिकारी करणे, वनवा पेटवणाऱ्यांचीही संख्या तालुक्यामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. बागलाण तालुक्यामध्ये 2 महिन्यात लागलेल्या विविध ठिकाणी आगींमुळे झालेलं नुकसान पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. फेब्रुवारी महिन्यामध्ये करंजाड सिद्धी इंग्लिश मीडियम स्कूलजवळ डोंगराला आग लागून 2.5 हेक्टरचं नुकसान. दिनांक 1 ते 4 मार्च दरम्यान दोदेश्वर मुळाणे येथे 3 वेळा लागलेल्या आगीमध्ये 2 हेक्टर नुकसान. दिनांक 13 मार्च मांगीतुंगी पर्वताच्या दोन्ही डोंगरांना आग लागून 20 हेक्टरचं नुकसान. दिनांक 31 ते 1 एप्रिल रोजी नरकोळ, जाखोड, मोरदरा, मुल्हेर किल्ला येथे आग लागून 25 हेक्टरच्या पुढे नुकसान. 7 एप्रिल रोजी लोणारे डोंगराला लागली आग. त्यानंतर 8 एप्रिलला मुल्हेर किल्ल्यास पुन्हा आग लागून मोठं नुकसान झालंय. आता दोषींवर काय कारवाई होते आणि दोषींचा शोध किती दिवसात घेतला जातोय हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे.